धान उत्पादक शेतकऱ्यांना अच्छे दिन येणार आहेत. धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 बोनस देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. खरीप पणन हंगाम 2024-25 मध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 बोनस देणार असल्याची घोषणा नागपूर येथील अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. मागील वर्षीही धान उत्पादकांना हेक्टरी 20,000 बोनस देण्यात आला होता.
किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस हा धानाच्या शेतकऱ्यांना देतो आहोत. मागच्या वेळेस जसा दिला हेक्टरीच दिला आपण, हेक्टरी हेक्टरी. नानाभाऊ, मागच्या तुम्ही आणि आम्हीच मिळून ठरवलं होतं की व्यापाऱ्यांना जातं म्हणून हेक्टरी करा, तेव्हापासून हेक्टरीच देतोय आपण. त्यामुळे हेक्टरी आपण या ठिकाणी बोनस देणार आहोत.